हॅलो, राम राम, नमस्कार.
आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
आणि दिवाळी सिरीज मधला हा आहे पहिला ब्लॉग. आणि तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मीपूजनाला हा पहिला ब्लॉग मी घेऊन आलोय, कारण आम्ही शूट भरपूर सारे घेतले. धनत्रयोदशीचा घेतलाय
त्याच्यानंतर नरक चतुर्दशी आणि आज लक्ष्मीपूजन.
आज, येस. सो लक्ष्मीपूजनच्या नाईटला आम्ही हा इंट्रो शूट करतोय, कारण दिवसभराचा आम्ही शूट्स घेतले, पण ऍक्च्युली इंट्रो करायचा तो चान्सच जमला नाही, कारण माझा श्रद्धाचा टायमिंग जमला नाही.
सो सगळे
मी आणि बाबा मार्केटला गेलो, खूप सारी शॉपिंग खरेदी करायची होती, घरचे काम होते, खूप सारे पेंडिंग काम होते, कारण आज माझी पहिली सुट्टी दिवाळीची. सो त्यामुळं ऑफिशियली येस.
ऑफिशियली, हा राईट,
सो त्याच्यामध्ये आपण धनत्रयोदशी कव्हर केली, नरक चतुर्दशी कव्हर केली आणि लक्ष्मीपूजन, हे सगळं कव्हर केलंय.
नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन.
सो प्लीज पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग बघूया आजची धमाल मस्ती. तर दरवर्षीप्रमाणे या वर्षीची सुद्धा दिवाळी आपल्या घरात म्हणजेच लातूरच्या घरामध्ये. दरवर्षीप्रमाणे दिवाळीची सुरुवात होते घराला लाइटिंग लावण्यापासून. हो, अगदीच फराळ वगैरे तर श्रद्धा आणि आई करतातच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाइटिंग. आज आम्ही लाइटिंग लावतो आणि माझ्यासोबत आहे the great Manu. आम्ही दोघं मिळून लाइटिंगचं वगैरे सगळी तयारी करणार आहे. लहानपणीची बेस्ट आठवण आमची माहिती आहे का, की आम्ही लहानपणी आकाशकंदील वगैरे बनवायचं किंवा दिवे झालं तर आपले मातीचे दिवे आणून त्याला रंगरंगोटी करायचं छानपैकी लहानपणी. तर ते दिवस खूप भारी होते, खूप भारी. आता काय, आता फक्त ह्या डिजिटल लाईटच्या माळा तेवढं मी सोडतोय, आकाश दिवा तर विकतच आणलेला असतो आणि हार्डली घरच्यांसोबत एखाद दुसरा दिवस भेटतो फुल डे, कारण बाकीचं तर मोब आपण म्हणतो वर्क फ्रॉम होम जरी घेतला असेल तर त्या ऑफिसच्या कॉल्समध्ये आणि मीटिंग्समध्ये आपला सगळा दिवस निघून जातो. मिस करतोय जुने दिवस खूप जास्त. आणि सगळी लाईट्स लावून झाल्यावरती अशी दिसते. आणि आज आईनं खूप छान धनत्रयोदशीची पूजा केली सकाळी. तर ही अशा प्रकारची सगळ्या गोष्टी व्यवस्थित जागेवर मांडून, जसं मी आता सांगितलं तसं दिवाळीच्या अतिशय तयारीमध्ये व्यस्त. काय चालू आहे काहीतरी,
आता
आणि मामी खूप क्यूट दिसतीये.
चकली.
काय काय
मामी खूप क्यूट दिसतीये.
thank you म्हणून.
Thank you Nihir.
आणि आद्या आताच पळत पळत काहीतरी डबा घेऊन आले. काय आदू त्या डब्यात?
हाय कर, हाय कर.
काहीच नाही.
मग तू डब्यासोबत खेळतीये फक्त?
नाही, दगडासोबत.
मग ठीक आहे. ते जे तू पॉपअप्स फोडले त्यातले दगड गोळा केलेस तू सगळे छोटे छोटे?
हो.
हे पीठ आणि ह्याच्यामध्ये गरम केलेलं तेल म्हणजे मोहन.
एकदम गरम तेल आहे.
हा, हे काय करते?
हे चकलीचं पीठ मळतेय मी. आता ह्याच्यामध्ये एकदम गरम कडक तेल घातलंय.
ओके.
तेल घातल्यानंतर मग जसं लागेल तसं पाणी घालून मळून घ्यायचं याला.
आणि संध्याकाळी वेळ होती फटाका खरेदीची. सो आम्ही पोहोचलो लातूरच्या फटाका मार्केटमध्ये.
बाबा.
रॅकेट उडलं, रॅकेट उडलं.
तर आजचा हा दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशी. तुला माहिती आहे का आजच्या नरक चतुर्दशी दिवसाबद्दल काय महत्व किंवा आज नेमकं आज सेलिब्रेट काय करतो?
नाही.
आपल्याला एवढंच माहिती आहे की उठून फक्त अभ्यंग स्नान करायचं, उठणं लावायचं त्याबद्दल.
राईट.
आणि लहानपणापासून आपण ऐकत आलोय की लवकर जर नाही उठलं तर नरकात जातं.
हा.
पण ऍक्च्युली नरकात जातं ह्या शब्दाचा अर्थ काय किंवा ह्याची पौराणिक कथा काय, चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती घेऊया. ठीक आहे. तर नरकासूर नावाचा एक राक्षस होता. तर त्या राक्षसानं जवळपास 16,000 स्त्रियांना आपल्या कैदेत ठेवलं होतं आणि त्या राक्षसापासून श्रीकृष्णानं त्यांची सुटका केली आणि त्या राक्षसाचा वध केला. तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस. आणि मरताना त्या नरकासुरानं श्रीकृष्णाकडे एक वर मागितला की आजच्या दिवशी जो कोणी अभ्यंग स्नान करेल तो त्याच्या सर्व पापातून मुक्त होईल आणि त्यांनी जे काही गुन्हे पाप केले असेल त्यातून त्याला मुक्तता मिळेल आणि तो चांगलं आयुष्य जगायला सुरुवात करेल. तर श्रीकृष्णाने त्याला तो वर दिला आणि त्या दिवसापासून आपण अभ्यंग स्नानाची परंपरा पाळत आलोय.
अच्छा.
आणि असंही म्हणलं जातं की त्या नरकासुराचा वध करताना त्याचे रक्ताचे काही थेंब ही श्रीकृष्णाच्या अंगावरती उडाले होते, त्यामुळे त्यांनी सुगंधित उटणं आणि तेल लावून आंघोळ केली होती. तर सेम ती परंपरा आपणही फॉलो करतोय.
ओ.
त्यामुळे आपण सकाळी लवकर उठतो, उटणं लावतो, छान सुवासिक तेल लावतो आणि मस्त आंघोळ करून नवीन नवीन कपडे घालून हा दिवस सेलिब्रेट करतो. तर या नरकासूरबद्दल जर थोडं सांगायचं म्हणलं तर तो वराह अवतारमध्ये जेव्हा विष्णू आपल्या भूतलावरती आले होते, तो वराह अवतारातला विष्णू आणि यांचा मुलगा म्हणजे नरकासूर. आपण सारख्या मित्रांच्या संगतीमध्ये राहून तो खूप वाईट सवयी त्यांना आत्मसात केल्या किंवा त्याने खूप गुन्हे करायला सुरुवात केली आणि तो इतका क्रूर झाला, म्हणजे तो एकदम क्रूर दैत्य म्हणून उदयास आला आणि त्यांनी इतकं त्रास द्यायला चालू केलं. तर मग सगळे देवता वैतागले सगळे, आणि त्यानं ब्रह्माकडून वर घेतला होता की माझा कोणीही मनुष्य अंत करू शकत नाही. आणि ब्रह्मा ॲज युजल फेमस आहेत वर देण्यासाठी, त्यांनी तपश्चर्या बघून वर देऊन टाकला की तुझा कुठलाच मनुष्य तुझं काही बिघडू शकणार नाही. त्यामुळे त्यानं इतका अहंकार माज त्याच्या शक्तीमध्ये होता. आणि मग एका लिमिट नंतर जाऊन सगळे देवता वैतागले आणि ते श्रीकृष्णापाशी गेले आणि त्यांना विनवणी केली की प्लीज कृपया आम्हाला मदत करा. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून श्रीकृष्णांना आपली धर्मपत्नी ज्या होत्या सत्यभामा, त्यांच्या मदतीनं गरुडावरती स्वार होऊन या नरकासुराच्या राज्यावरती आक्रमण केलं आणि आपल्या सुदर्शन चक्राचा वापर करून त्याचे दोन तुकडे केले आणि अशा प्रकारे त्या दैत्याचा अंत झाला. त्या दिवसापासून म्हणून तर नरक चतुर्थीला एक स्पेशल महत्व आहे की आपल्या अंगातले जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, किंवा आपण म्हणतो आपण काही पाप केले असतील वर्षभरामध्ये, पाप इन the sense की आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खोटं बोलतो, आई वडिलांना उद्धट बोलतो, कामाच्या ठिकाणी कामचुकारपणा करतो, म्हणजे सगळ्या गोष्टींचा जर विचार करता तर ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टीतून जर तुम्हाला मुक्तता व्हायची असेल तर नरक चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून जो कोणी आंघोळ करेल तर ह्या करेक्ट, तर ह्या
हा, म्हणजेच की ब्रह्ममुहूर्त, त्यावेळेस आपण स्नान करतो, अभ्यंग स्नान करतो.
येस, सो म्हणून म्हणतोय की लवकर उठा, आंघोळ करा आणि नरकात जाण्यापासून वाचा. तर ह्याचा हा शब्दशः अर्थ असा होता.
<laughs>
लक्ष्मीपूजनाच्या दिवसाची सुरुवात रांगोळी खरेदीपासून झाली. श्रद्धा आणि आईनं रांगोळी आणायला सांगितलं, तर मी 22 कलरचे 22 किलो रांगोळी आणली, प्रत्येक कलरचे 1-1 किलो. आणि दिवाळीचा दिवस असल्यामुळं बाजारपेठा एकदम गजबजून गेल्या होत्या, तर छोट्या छोट्या गल्लीमध्ये सुद्धा खूप जास्त ट्रॅफिक होतं. लातूरच्या या सुभाष चौकातील ट्रॅफिकमध्ये मी 20 मिनिट होतो.
आणि लक्ष्मीपूजनाची सुरुवात झाली होती ती रांगोळीपासून. श्रद्धानं सुंदर अशी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि पूर्ण घर भरून तिनं खूप सुंदर रांगोळी काढली होती. अगदीच पायऱ्यावरती, अंगणामध्ये, दाराच्या चौकटीमध्ये खूप. दरवर्षीप्रमाणे श्रद्धानं खूप अशी सुंदर रांगोळी काढली. आणि लक्ष्मीपूजनचं तोरण बांधायचं आमची तयारी चालू आहे. तर मी जवळपास 5 किलो फुलाचे 12 ते 14 हार ओवले आणि आईनं 4-5 देवांसाठी छोटे छोटे. तर आता माझं ते मेन काम आहे की जुने हार काढायचे आणि आज बनवलेले तोरण लावायचे. आणि हे असे मी तोरण ओवलेत. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी, यावेळेस, यावर्षी नाही, यावेळेस आंब्याची पानं नाही आहेत मध्ये, कारण आम्ही आंब्याचं झाड थोडंसं कट केलं ह्यावेळेस.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो खूप सारी धमाल आणि मस्ती.
आणि पोट भरून फराळ. यासोबतच लक्ष्मीपूजनाचा दिवस इथे संपलेला आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर
प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.
येस, आपण भेटूया दिवाळी सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and safe Diwali.
तोपर्यंत bye.